शिवानी कल्पना चंद्रकांत पांडे, प्रभाग क्रमांक चोवीस उमेदवार. नाशिक महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक चोवीसमधून प्रथमच उच्चशिक्षित तरुणी आणि समाजकार्याशी निष्ठावान महिला शिवानी कल्पना चंद्रकांत पांडे आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी निवडणूक लढवणार आहे. स्वतः Shivani Pande M Tech civil engineering पदवीधारक असल्यामुळे आपल्या प्रभागासाठी शाश्वत विकासाचं ठोस आणि व्यापक विजन आखले आहे. त्याच्यासाठी माझ्या दृष्टीने नगरसेवकपद ही केवळ राजकीय संधी नसून समाजसेवेचे माध्यम आहे असे ती मानते आहे. समाजसेवेचा वारसा लाभलेले कुटुंब शिवानी पांडे यांना प्रेरणा मिळालेली आहे त्यांच्या आईवडिलांकडून, ज्यांनी नाशिक महापालिकेत समाजसेवेची ठसठशीत कामगिरी करून दाखवली आहे. त्यामुळे मला समाजसेवेचा वारसा लाभलेला असून मी तोच वारसा अतिशय जीवापाड जपण्यासाठी समाजसेवेचं व्रत अंगीकारलेलं आहे. वडील चंद्रकांत पांडे शिवसेनेचे निष्ठावान कार्यकर्ते, दोन वेळा नगरसेवक, ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण या बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराशी प्रेरित, तसेच आई स्वर्गीय कल्पना चंद्रकांत पांडे सलग दोन वेळा नगरसेविका, सिडको प्रभाग समितीच्या अध्यक्षा, स्थायी समिती सदस्य, अत्यंत प्रामाणिक, आक्रमक व कणखर नेतृत्व आणि आपल्या कार्यकाळात सातत्यानं प्रभागातील समस्या प्रशासनापुढे मांडल्या व त्यावर ठोस उपाययोजना देखील केलेल्या आहे. कोरोना महामारीच्या कठीण काळात कल्पनाताई पांडे यांनी आपल्या प्रभागासाठी पुढाकार घेतला होता. त्यांनी रुग्णांसाठी हॉस्पिटलमध्ये बेड उपलब्ध करून दिले होते. गरजूंना औषधे आणि आरोग्य सुविधा मिळवून दिल्या. जनजागृती मोहिमा राबवून नागरिकांमध्ये कोरोनाविषयी जागृती निर्माण केली होती. गोरगरिबांना अन्नदान पोहोचवले. त्यामुळे त्या काळातील त्यांचे कार्य आजही नागरिकांच्या मनात घर करून आहे. स्वर्गीय नगरसेविका कल्पना चंद्रकांत पांडे यांचे उर्वरित कार्य करण्यासाठी त्यांच्यापासूनच मी स्वतः शिवानी कल्पना चंद्रकांत पांडे प्रेरणा घेऊन प्रभागाचा शाश्वत आणि समतोल विकास, प्राथमिक सुविधा जसे की रस्ते, पाणी, वीज, ड्रेनेज याचा दर्जा सुधारावेल. प्रभागात आधुनिक आरोग्य व शैक्षणिक सुविधा निर्माण करणे, महिलांसाठी सुरक्षित आणि सक्षम वातावरण निर्माण करणे, प्रशासनाशी पारदर्शक व उत्तरदायी संवाद राखणे आदींसह प्रभागाच्या विकासाच्या योजना आखल्या आहे. आईवडिलांनी दाखवलेला समाजसेवेचा मार्ग आणि त्यांच्या अपूर्ण स्वप्नाची पूर्तता करणे हेच माझं ध्येय आहे. मी प्रभाग क्रमांक चोवीसमधून निवडणूक लढवत आहे. आपण मला दिलेले प्रेम, विश्वास आणि आशीर्वाद हेच माझ्या यशाचं खरं बळ आहे. आपल्या प्रभागात शाश्वत विकासाची गंगा आणण्यासाठी आपले सहकार्य हीच माझी नम्र विनंती आहे. आपलीच शिवानी कल्पना चंद्रकांत पांडे, इच्छुक उमेदवार, प्रभाग क्रमांक चोवीस, नाशिक महानगरपालिका.